नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत कांद्याची भजी. अतिशय चविष्ट अशी ही भजी मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर सुरुवातीला मी या ठिकाणी कांदा घेतलेला आहे आणि कांद्याचे असे मी गोल गोल काप करून घेत आहे आणि नंतर त्याचे पुन्हा असे दोन भाग केलेले आहे. जर तुम्हाला गोल नुसते राहू द्यायचे असतील तर तसे पण तुम्ही राहू देऊ शकता. आणि या ठिकाणी मी आता डाळीचं पीठ घेतलेलं आहे, जी आपली चना डाळ असते तिचं पीठ मी इथं घेतलेलं आहे. त्यामध्ये मी धना पावडर टाकलेली आहे. आपले जेवढे भजे असतील तशा पद्धतीने आपण तेवढे साहित्य घ्यायचे आहे. मी या ठिकाणी 1.5 चमचा धना पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचा जिरा पावडर घेतलेली आहे आणि जी मिरचीची पेस्ट मी केली होती, मिरची, लसूण आणि आलं याची जी पेस्ट केलेली होती ती त्यामध्ये मिक्स केलेली आहे. त्यानंतर ओवा जो आहे तो असा असा सोडून मी त्यामध्ये मिक्स केलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मी मीठ टाकलेले आहे आणि हे सर्व मिश्रण मी आता मिक्स करून घेत आहे. आणि चवीनुसार त्यात थोडे आपल्याला तिखट टाकायचे आहे. जर मिरची तिखट असेल तर आपल्याला तिखट टाकायची गरज नाही. आता हे मिश्रण चांगले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. त्यात थोडं थोडं आपल्याला पाणी टाकत जायचे आहे आणि जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पाणी पण आपल्याला हे मिश्रण ठेवायचे नाही आहे. अशा पद्धतीने हे आपलं मिश्रण आपण तयार करून घ्यायचं आहे. त्यात आपण कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपलं जे मिश्रण आहे ते जास्त पाणी पण केलेलं नाही आपण आणि जास्त घट्ट पण झालेलं नाही आहे. असं मीडियम साईजचं मिश्रण आपण तयार केलेलं आहे. आधी हे मिश्रण आपलं मिक्स व्यवस्थित झाल्यानंतर आपल्याला त्यात कांदा मिक्स करायचा आहे. जर आपण आधीच कांदा मिक्स केला तर ते मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करता येत नाही, त्यामुळे कांदा नंतर आपल्याला त्यात टाकायचा आहे. आता आपण हे तळणार आहोत, त्यासाठी मी कढई ठेवली आणि त्यात थोडे तेल टाकलेले आहे आणि कांद्याचे असे आपण जे भजे टाकतो तशा पद्धतीने आपण हे भजे काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हे भजे आपल्याला चांगले होऊ द्यायचे आहेत. या भज्यांमध्ये मी ओवा टाकलेला आहे, त्यामुळे हे भजे आपल्याला पचायला जड जात नाही आणि ॲसिडिटी पण होत नाही. अतिशय चविष्ट असे हे भजे लागतात. तुम्ही हे भजे नक्की करून बघा अशा पद्धतीने.
आता पावसाळा सुरू होत आहे तर अशा पद्धतीने तुम्ही भजे नक्की करून बघा. आणि आता नंतर पण हे असे सर्व भजे मी आता काढून घेत आहे. आपले हे सर्व भजे आता काढून झालेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता किती छान आपले भजे झालेले आहेत. आणि या भज्यांसोबत आपण टोमॅटो सॉस किंवा शेंगदाण्याची चटणी वगैरे काहीही आपण त्याच्यासोबत खाऊ शकतो. अशा पद्धतीने तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.